लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळवलेल्या काँग्रेसचा जिल्ह्यातून सुपडा साफ झालाय. बेरजेचे राजकारण न करता आघाडीतील बेबनाव यामुळे काँग्रेस नावालाही शिल्लक राहिली नाही.
प्रणिती शिंदे तीन वेळा आमदार राहिलेल्या शहर मध्यमधून काँग्रेसचा दारुण पराभव. दक्षिण मतदारसंघावर काँग्रेसनं अगदी सहजपणे सोडलेलं पाणी. अक्कलकोटमधून मतदारांनी पक्षाला नाकारलं, तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून काँग्रेसला आघाडीतील बिघाडीचा फटका बसला. परिणाम एकच, जिल्ह्यातून काँग्रेसचा सुपडा साफ झाला. लोकसभेला पक्षानं लढाऊ भूमिका घेतली होती. विधानसभेला मात्र काँग्रेस बॅकफूटवर राहिली. पक्षाचा जिंकण्याचा इरादा कुठे दिसलाच नाही. पदरी पुरती हार आली. लोकसभेला दिलेला शब्द पाळताना शहर मध्यमधून काँग्रेसच्या नाकीनऊ आले. कशीबशी इथली उमेदवारी जाहीर झाली. मध्यचा गड राखायचा अशी काँग्रेसची भूमिका अन कृती कुठे दिसलीच नाही. शेवटी मध्य हातून गेलाच. शिवाय पक्ष तिसऱ्या स्थानावर राहिला. दक्षिण हा हक्काचा मतदारसंघ हा मिळवण्यासाठी जसा प्रयत्न झाला तसा काँग्रेसनं अगदी सहजपणे दक्षिण सोडला देखील. इथून पक्षाची म्हणून काय भूमिका होती हे अभूतपूर्व कोडं म्हणावं लागेल. ज्या मतदारसंघानं मुख्यमंत्री दिला तिथे आज काँग्रेसचा कुठलाच संबंध नाही अशी केविलवाणी अवस्था झाली आहे. अक्कलकोटमधून काँग्रेसला मोठी आशा होती. इथं काँग्रेसनं आणि महाविकास आघाडीनं जरूर जोर लावला, पण मतदारांनी पक्षाला नाकारलं. इकडे मोठा अट्टहास करून काँग्रेसनं पंढरपूर पदरात पाडून घेतलं, पण आघाडीतील बिघाडीचा फटका काँग्रेस उमेदवाराला बसला. इथेही पक्षाला पराभव पत्करावा लागला. आता अशी जी नामुष्की पक्षाच्या वाट्याला आली आहे याचं आत्मचिंतन होणार का, हा खरा सवाल आहे.